एका काळी ग्रामपंचायत गायवाडीमध्ये येणारे साईनगरमध्ये वसले आहे. आज वसंतनगरची परिस्थिती इतकी भयानक की पावसाळा नसताना सर्वत्र नाल्याचे हिरवे पाणी आपणास दिसते. शाळेला जर सांडपाण्याने जिल्हा परिषद शाळेला वळसा घातलेला आहे. नाल्याविना वसंतनगर म्हणायची पाळी आलेली आहे व आता हा परिसर पूर्ण दर्यापूर नगर परिषद हद्दीमध्ये आलेला असल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते तथा परिसरातील नागरिक विनोद भाऊ वानखडे यांनी व्यक्त केले. पावसाळ्यामध्ये जिल्हा परिषद शाळा ही पूर्णतः गटारीच्या पाण्यामध्ये डुबलेली राहते. चारही बाजूने सांडपाणी नाल्यामध्ये डबडब भरले राहते. तिथे नाले आहेत किंवा नाही हे सुद्धा समजायला मार्ग नाही. मात्र वसंतनगरमध्ये नाल्या नाहीत, नगर वसलेले आहेत. आता पुढे काय होणार? बांधकाम मात्र रोडपर्यंत झाले आहे. प्रत्येकाने आपापली घरे बांधली आहे. आता महानगरपालिका काय भूमिका घेणार ते सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. मात्र काही भाग साईनगर अशी परिस्थिती भयानक असल्याचे दिसून आले. म्हणूनच नाल्या नसलेले वसंतनगर वसले कसे काय, हे लेआउट कोणाचे, याला नाला रोड इलेक्ट्रॉनिक पाणी ही जबाबदारी कोणाची हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. Rameshwar Makole, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.